कळवण तालुक्यातील अतिदुर्गम असलेला आदिवासी भाग आणि त्या भागात आजही शिक्षकांची वणवण आहे. त्यामुळे इयत्ता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून त्या मुलांना लिहिता वाचताही येत नाही. कळवण तालुक्यातील कोसवण या गावात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दोन शिक्षक असून त्यापैकी एक शिक्षक सतत आजारी व एक शिक्षक जागा त्या ठिकाणी रिक्त आहे. या प्रकारामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पालकवर्गात यामुळे मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. हे सर्व विद्यार्थी व पालक आज पंचायत समिती कळवण इथं एक दिवसीय उपोषणास बसले होते. तसंच आम्हाला शिक्षक द्या याची विनंती केली. याबद्दल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दत्तू गांगुर्डे यांनी हॅलो नाशिक न्यूज चॅनलला माहिती दिली.
साहेब आलेले आहेत, बीडीओ साहेब आहेत, त्याच्यामुळे आपलं काय आहे ना ते सविस्तर बीडीओ साहेबांना आपण सांगू.
तुम्ही पूर्ण बाकी खाली बसून.
सगळा बाकी ना खाली बसा.
हॅलो साहेब. आता ते चौथीचे मुलं पाचवीला गेलेले, त्या पोरांना दुसऱ्या शाळेमध्ये टाकायला जातात, त्यांना वाचायला लावतात, त्यांना धड वाचता येत नाही. कोसवण ग्रामपंचायत कोसवण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा एकूण तीन आहे. तीन शाळेपैकी दोन शाळेवरती मास्तर रेग्युलर आहे. त्यापैकी जामुनपाडा शाळा, कोसवण ग्रामपंचायतीतील जामुनपाडा शाळा येथील एक शिक्षक, दोन शिक्षक आहेत. पटसंख्या आहे 38 आज रोजी. आज रोजी 38 असूनवर त्या ठिकाणी एक शिक्षक आहे, तो 5 वर्षापासून आजारीच आहे. आजारी असताना त्याला गावाने बी सहकार्य केलं, नंतर इकडनं बी सहकार्य करत, पण त्याची बदली बी धड करत नाही आणि तो शाळेवर येतही नाही. तर त्यानुसार का आमच्या पोरांचं नुकसान होऊन राहील. लहान लहान आदिवासी पट्ट्यातले मुलं आहेत ते, की नाही तिथं पायी पायी जाण्याची सुविधा आहे, तिथं रेंज नाही आहे. रेंज नसल्यामुळे आम्हाला कॉन्टॅक्ट काहीच करता येत नाही. तर या टावरची सुद्धा आम्हाला सुविधा करून द्यायला पाहिजे. टावर झालेलं आहे, पण ते अद्याप चालू झालेलं नाही. परंतु आमच्या मुलांची 5 वर्षापासून नुकसान होऊन राहिले. त्या मुलांना इयत्ता 5 वर्ष झाले, यंदा पाचवीसाठी दुसऱ्या शाळेत पाठवलं, त्यांची तिथं इंटरव्ह्यू केली जाते, तिथं त्यांना धड लिहिता येत नाही, धड वाचता येत नाही. त्याच्यामुळे ते दरवर्षी आम्ही तेच करत राहायचं का? त्याच्यामुळे आम्हाला शिक्षक पाहिजे, आमची शाळा व्यवस्थित चालू पाहिजे, आमच्या मुलांची नुकसान न होता पुढं मुलं शिकले तर आपल्या महाराष्ट्राचं भवितव्य चांगलं होईल, देशाचं भवितव्य चांगलं होईल. त्याच्यासाठी आम्ही आज रोजी सर्व शाळेतल्या मुलांना घेऊन प्रकल्प अधिकारी यांच्याकडे आलो, BDO अधिकारी यांच्याकडे आलो, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे आलो. त्यांचे आई वडील, गावातील ग्रामस्थ, पोलीस पाटील, सरपंच, सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती सर्व मिळून आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. आम्हाला फक्त खाली शिक्षक पाहिजे.
Prakash Baste, hello Nashik, Kalwan.